मी आज करत आहे शेवचे लाडू. त्याच्यासाठी एक किलो पीठ घेतले, थोडासा रंग टाकून घेते. आता मळते मी. दिवाळीत लाडू पण खास असतेत ना, चकली कशी खास असती, चकली सगळ्यांना आवडते, तसे लाडू, बुंदीचे लाडू, शेवचे लाडू. शेव करण्यासाठी पीठ मी मळून घेतलेलं आहे असं. तर थोडं तेल लावून घेते शेवग्याला, असं आतमधून म्हणजे चिकटत नाही. शेव आहे ना जास्त बारीक नाही करायचं, बुंदीसारखं छोटं छोटं कसं दिसतंय बघा. लाडू खूप सुंदर दिसत असे एवढं बारीक ठेवलं म्हणजे. एक किलो साखर घेतली, पूर्ण साखर बुडेल एवढंच पाणी घ्यायचं. आता पूर्ण साखर बुडली याच्यात, एवढंच पाणी घ्यायचं. वेलदोडी वेलदोड्याची पूड टाकून घेते. आता पाक कसा आलाय बघायचं, ह्याच्यात टाकून घेतले मी. अजून काय तयार होत नाही गोळी, अजून थोडा वेळ लागेल पाकाला. आता बघते तयार झालाय का पाक. हा झालाय तयार. ही काय गोळी तयार होती, झालाय पाक तयार. म्हणजे असा बघायचा. हा पाक तयार झालाय बघा. पाकामध्ये थोडंसं दोन चमचे तूप टाकून घेतलं मी. आता पाक ओतून घेतो, मिक्स करून घेतो सगळ्या ह्याच्यात.
बरोबर तेवढा पाक लागला, अजिबात कमी नाही आणि जास्त नाही. बरोबर एक किलो केलताना साखरेचा पाक तेवढा बरोबर लागला. आणि सगळं मिक्स करून घेतले. एक अर्धा तास तरी मी झाकून ठेवते, म्हणजे ह्याच्यात पाक मुरेल. आता झाकून ठेवते. आता लाडू बांधायला आलेत, मी लाडू बांधून घेते. असे छान मस्त दिवाळीचे लाडू बांधून घेते. किती गोल आलेत बघा. असे सगळे लाडू बांधून घेते मी आता. दिवाळीसाठी असे छान सुंदर लाडू तयार झाले.